वाघोली येथे आमदार प्रणिती शिंदे यांची सभा मराठा आंदोलकांनी उधळली. मोहोळ तालुक्यातील वाघोली येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या बैठकीसाठी शहर मध्याचे आमदार प्रणिती शिंदे या उपस्थित होत्या. सभा चालू असतानाच मराठा आंदोलक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ती सभा उधळून लावली. यावेळी मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या. या आंदोलकांसोबत आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील घोषणा दिल्या.
एक मराठा, एक मराठा,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हम तुम्हारे साथ हैं.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.